शुभविवाह या मालिकेच्या बावीस मार्चच्या भागामध्ये इकडे रागिणी, निलांबरी आणि पौर्णिमा यांची कारस्थानं सुरू असतात. रागिणीला त्या सांगत असतात, तुम्ही तर म्हटला होतात की होळी साजरी होऊ देणार नाही, या होळीमध्ये भूमीच्या हातून नारळ अर्पण होऊ देणार नाही, मग काय आहे हे सगळं? रागिणी म्हणते, हो अजूनही माझं म्हणणं तेच आहे, जे काही गोखले गुरुजींनी सांगितले ते झालं नाही पाहिजे, हा सत्य लक्षात घ्या. या सगळ्यामध्ये तो नारळ भूमीच्या हातून अर्पण नाही झाला पाहिजे, यासाठी तुम्हाला काम करायचं आहे असं म्हणत रागिणी दोघींना काम देते. आणि रागिणी सांगायला लागते, तुम्ही एक काम करायचं आहे की हा नारळ जो गोखले गुरुजींनी दिलाय, जो भूमीने आई योगेश्वरीच्या इथे ठेवलेला आहे, तो नारळ लंपास करायचा आणि तो नारळ लंपास करून ताबडतोब त्या नारळाला गायब करायचं. गायब करून त्या नारळाला आता त्या ठिकाणी मी तुम्हाला जो दुसरा नारळ देईन ना तो नारळ तुम्ही तिथे ठेवायचा, हे काम तुमचं आहे. ज्या वेळेला भूमी मुळातच गोखले गुरुजींनी दिलेला नारळ वापरणारच नाही त्यावेळेला त्यांनी दिलेला आशीर्वादसुद्धा फळणार नाही, ही पण गोष्ट खरी आहे. म्हणून जर का आपल्याला गोखले गुरुजींचा आशीर्वाद फळायला नको असेल तर हे करायला पाहिजे. मग दोघीजणी काय, रागिणीने ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे तो नारळ चोरण्यासाठी तिकडे येतात आणि त्या ठिकाणी दुसरा नारळ ठेवण्यासाठी येतात. ज्या वेळेला दुसरा नारळ ठेवण्यासाठी ते येतात त्याच वेळेला आता इकडे पौर्णिमाला जरा भीतीच असते आणि पौर्णिमा या सगळ्यामध्ये विचार करते की अरे बापरे, जर का मी हा नारळ चोरला आणि देवी आईचा माझ्यावरती कोप झाला तर? नाही नाही, देवी आईचा कोप होऊन चालणार नाही आहे, मी देवी आईची माफी मागते. आणि ती सांगायला लागते, आई देवी आई म्हणजे माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे, या सगळ्यामध्ये हा नारळ घेण्याशिवाय मला काहीही दुसरं करता येणार नाही आहे, माझ्यासाठी हा नारळ चोरणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि म्हणून मी हा नारळ घेत आहे असं म्हणत ती आता देवीची माफी मागते. आणि निलांबरी म्हणते, उचल अगं पटकन उचल नारळ. मग आता इकडे पौर्णिमा आणि निलांबरी नारळ उचलणार, तितक्यात तिचे आता आजी येते आणि काय चाललंय तुमच्या दोघींचं असं म्हणत आजी या सगळ्यामध्ये आता दोघींना चांगलंच फटकारते. ज्यावेळेला आजी दोघींना फटकारते त्यावेळेला या दोघीजणी गडबडतात आणि मागे तिकडे तिकडे पाहायला लागतात. इकडे तोपर्यंत आकाश आपल्या लॅपटॉपवरती काहीतरी काम करत असतो तेव्हा भूमी त्या लॅपटॉपवरती एक छोटासा फ्रॉक टाकते आणि आकाश म्हणतो, भूमी काय आहे हे, म्हणजे तू हा फ्रॉक का आणलायस? यावरती भूमी सांगते, घाबरू नकोस, हा फ्रॉक ना मी काही असाच नाही आणलेला आहे, हा फ्रॉक मी आपल्या पारितोष आणि अमोली यांच्या मुलीसाठी आणला आहे. आकाशला अजिबात आवडत नाही भूमीचं हे वागणं, पण तरीसुद्धा अचानकपणे भूमीला दोष द्यायला नको म्हणून आता आकाश सांगायला लागतो, हे बघ भूमी, मला काय वाटतं माहिती आहे का, तू आणलायस फ्रॉक इथपर्यंत ठीक आहे, पण हा फ्रॉक मी आता अमोली आणि पारितोष यांच्यापर्यंत नेऊन पोचवतो, त्यांना हा फ्रॉक मी आत्ताच्या आत्ता देतो आणि पार्सल करून टाकतो. यावरती भूमी म्हणते, अजिबात नको आकाश, कारण आजच्या दिवसाला ते होळीला इकडे येतील याची मला खात्री आहे आणि ज्या वेळेला ते होळीला इकडे येतील ना तेव्हाच आपण त्यांना हा फ्रॉक देऊया. यावरती आकाश आठवतो की काल रात्री ज्या वेळेला मी फोन केला होता त्यावेळेला तर पारितोषने सांगितलं होतं की तो होळीला इकडे येणार नाही आहे. मग असं का बोलतीये भूमी की पारितोष होळीला येईल म्हणून? नाही नाही, मला भूमीला या सगळ्यामध्ये समजवायला पाहिजे, भूमीला या सगळ्यामध्ये पटवायला पाहिजे की हे असं नाही आहे. पण आता तो विचार करतो सध्या तरी भूमीला काही बोलण्यामध्ये अर्थ नाही आहे असा तो विचार करतो. तोपर्यंत इकडे आजी येते आणि निलांबरीताई आणि पौर्णिमा काय चाललंय तुमचं? त्यावरती पौर्णिमा सांगायला लागते, आजी अहो तुम्हाला सांगू का, माझ्या न स्वप्नामध्ये सतत सतत आता येत असतात ते म्हणजे अभिजित. अभिजित माझ्या स्वप्नामध्ये येऊन या सगळ्यामध्ये मला आता दरवेळेला काही ना काहीतरी बोलत असतात. मला खूप भीती वाटते. अभिजित माझ्या स्वप्नामध्ये का येत आहेत आणि एक नाही दोन नाही तर दररोज दिवसाला येत आहेत, म्हणून मला चिंता वाटते. म्हणून मी देवी आईकडे प्रार्थना करायला आलेली आहे की या सगळ्यामध्ये अभिजित माझ्या स्वप्नामध्ये का येतात हे संकेत मला दे. त्यावरती आजी सांगायला लागते, खरं सांगू का पौर्णिमा, तर तू तुझं मन मुळात शुद्ध कर. तू मनामध्ये जे किलमिश ठेवलेले आहेस ना किंवा मनामध्ये ज्या काही चुकीच्या भावना ठेवलेल्या आहेस ना भूमी आणि आकाशबद्दल, त्या भावना मुळातच तू काढून टाक. जर त्या भावना तू मुळात काढून टाकल्यास ना तर आणि तरच या सगळ्यामध्ये तू आता या मनातून आकाशच्या आणि भूमीच्याबद्दलच्या राग काढलास तर तुझं मन कलुषित होणं थांबेल. हे सगळं बोलत असताना निलांबरी तो आता जो हातामध्ये नारळ आहे तो लपवाछपवी करून आता लपवण्याचा प्रयत्न करत असते. पण ज्या वेळेला ती तो नारळ लपवत असते त्यावेळेला आता आजीचं तिकडे लक्ष जातं. मग पौर्णिमाकडे पर्याय नसतो. पौर्णिमा विचार करते, अरे बापरे, आत्ता जर का आजींनी हा नारळ पाहिला तर माझं काही खरं नाही. म्हणून आता पौर्णिमा त्या नारळाचं लपवाछपवी करण्यासाठी चक्कर आली मला, चक्कर आली मला, चक्कर आली असं म्हणत खाली पडण्याचं नाटक करायला लागते. आजी म्हणते काय झालं? आणि हीच वेळ साधून आता इकडे निलांबरीने बरोबर तो नारळ एक्सचेंज केलेला असतो. आपल्या हातातला नारळ तिकडे टाकून तो हातातला दुसरा नारळ आपल्या हातात घेऊन तिने बरोबर युक्ती साधलेली असते. इकडे पौर्णिमा मला चक्कर आली, चक्कर आली, वाचवा वाचवा असं म्हणत इकडे तिकडे पडलेली असतानाच मग आता आजी म्हणतात, पौर्णिमा काय झालं? पौर्णिमा सावर स्वतःला, पौर्णिमा सावर स्वतःला असं म्हणत आजी आता पौर्णिमाला सावरण्यासाठी सांगत असतात. पण आता पौर्णिमा सांगते, आजी मला खूप त्रास होतोय, आजी मला सावरा, आजी मला त्रास होतोय असं म्हणत ती आजीला आपल्याला सावरायला सांगत असते. आणि तिकडे तोपर्यंत निलांबरीने नारळ लंपास करून टाकलेला सुद्धा असतो. तोपर्यंत आजी आता सांगते, पौर्णिमा पौर्णिमा काय होतंय तुला, सावर बरं. आता नारळ लंपास केलाय हे पौर्णिमा बघते. नारळ लंपास झाल्यावरती मग पौर्णिमा उठते, काही नाही आजी, मला या सगळ्यामध्ये ना असं हल्ली होतं, म्हणजे मला ना अभिजितचा भास झाला ना की या सगळ्या गोष्टी होतात, मला खूप भीती वाटते आजी असं म्हणत आता इकडे ती आजीला काहीतरी लम खोट्या खोट्या गोष्टी सांगत असते. आणि खोट्या खोट्या गोष्टी सांगत असताना आता इकडे निलांबरी नारळ घेऊन लंपास होते. फायनली यांचं काम झालेलं असतं आणि आता निलांबरी तो नारळ घेऊन रागिणीच्या खोलीत येते. इकडे आता आकाश भूमीला सांगायला लागतो, भूमी तुझा विश्वास ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये मी तुला जी गोष्ट सांगतोय ना ती ऐक. काल आपल्याला पारितोषने फोन केला होता मी त्याला, तेव्हा त्याने सांगितलं की नाही की तो इकडे नाही येणार आहे म्हणून. मग जर का तो इथे येणार नाही आहे तर तू या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा या गोष्टी का बरं हे करते आहेस? यावरती भूमी म्हणते, आकाश तू जरी म्हटलास ना तरीसुद्धा मला माहिती आहे, काहीही झालं तरीसुद्धा ते बाळ इकडे येणार आहे. माझ्या मनाची खात्री आहे की ते बाळ इथे येणार. खरं तर त्या बाळाला इकडे होळीच्या दिवशी येऊन सगळ्यांचे आशीर्वाद मिळावेत अशी माझी इच्छा आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण होणार. भूमीचा हा ठाम विश्वास आकाशला एकदम हे होतो, अस्वस्थ करत असतो. किती ते भूमीचं प्रेम, किती ते भूमीला त्या बाळाबद्दल आपुलकी वाटते आणि आपण या सगळ्यामध्ये भूमीसाठी काहीच करू शकत नाही याची खंतसुद्धा आकाशला लागून राहते. आकाश भूमीला मिठीत घेतो आणि सगळं काही ठीक होईल असं तिला सांगतो. इकडे तोपर्यंत नीलांबरी तो नारळ चोरून आता घेऊन आलेली असते आणि इकडे तिकडे कुठेतरी तो नारळ ठेवण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला नीलांबरी तो नारळ ठेवण्याचा प्रयत्न करत असते त्यावेळेला ती पाहते तर काय, ही रागिणी म्हैस मला आता बोलली हे काम कर ते काम कर, नारळ घेऊन ये, अमकं कर, पण ही मात्र झोपून राहिलेली आहे. म्हणजे हिला काही पडलेलंच नाही आहे. कुठे ठेवू नारळ, कुठे ठेवू नारळ असा नीलांबरी विचार करते आणि ती विचार करते इथे वरती एक कबर्डमध्ये बॉक्स आहे, त्या बॉक्सवरती मी हा नारळ ठेवते असं म्हणत ती त्या बॉक्स काढते. त्या बॉक्समध्ये बरेच ते थर्माकोलचे गोळे असतात. कोणती तरी लाईट वस्तू त्याच्यामध्ये कदाचित ठेवली गेली असल्यामुळे ते बॉक्स तसाच रिकामा असतो आणि मग ती तो बॉक्स काढते. तो बॉक्स काढल्यावरती त्याच्यामध्ये तो नारळ सेफली ठेवते. यांच्या रूममध्ये, या रूमच्या कबर्डच्या वरती कुणीही बॉक्स बघायला येईल असं तिला वाटत नाही म्हणून ती तो बॉक्स ठेवते आणि आता तिकडून निघते. नीलांबरी विचार करते माझ्यासारखी हुशार मीच असं म्हणत ती रागिणीला सांगतच नाही की मी या बॉक्समध्ये काय ठेवलं आहे किंवा मी या बॉक्समध्ये हे ठेवलेलं आहे असं ती न सांगता तिकडून आता निघून जाते. इकडे दुसऱ्या दिवशी आता अथर्ववर ती जबाबदारी सोपवलेली असते, त्याला लाकडं होळीसाठी आणायला सांगितलेले असतात. मग सिक्युरिटी गार्डकडून लाकडं घेऊन येऊन तो आता एका गार्डनच्या कोपऱ्यात ठेवतो. गार्डनच्या कोपऱ्यात ठेवल्यावरती तो सिक्युरिटी गार्डला जायला सांगतो. त्यानंतर तो मानसीला बोलवतो. मानसीला बोलवल्यावरती तो सांगायला लागतो, बघ मनू, तू तुझ्या डोळ्यांनी बघून घे, मी माझी जबाबदारी पार पाडली. उद्या जर का काही कमी जास्त झालं ना तर या सगळ्यामध्ये माझ्यावरती दोष द्यायला बाकी सगळे मोकळेच असतात. यावरती मानसी सांगायला लागते, अथर्व तू इतका ह्या सगळ्यामध्ये स्वतःच्या डोक्यामध्ये का परिणाम करून घेतलेला आहेस, तू स्वतःला या सगळ्यामध्ये इतका हे का करत आहेस असं म्हटल्यावरती मग आता अथर्व म्हणतो, एकदा माझ्यावरती जे काही आरोप झालेत ना त्या आरोपातून आता मला निर्दोषपणे मुक्त व्हायचं आहे. सगळेच जण माझ्यावरती आरोप करतात, मी आता प्रत्येक वेळेला आरोप सहन करायला कुणाचंही बसलेलो नाही आहे. माझ्यावरती अविश्वास दाखवून माझं जे आत्म माझा आत्मविश्वास खच्चीकरण करण्यात आले त्याचं काय? यावरती मानसी म्हणते, हे बघ, ज्या गोष्टी झाल्यात त्या पुढे टाकून आपण आता या सगळ्यामध्ये पुढे जायचं असतं, परत परत त्या गोष्टी उगाळण्यात काय अर्थ आहे? यावरती अथर्व म्हणतो, नाही, माझं जे आत्मखच्चीकरण झाले ते मी नाही विसरू शकत. यावरती मानसी म्हणते, अथर्व तू खूप चुकीचं वागतोयस, भाऊजींच्या बद्दल मनात तू असा राग करून घेतोयस असं म्हटल्यावरती अथर्व चिडतो, तिच्यावरती हात उगारतो, काय सारखं भाऊजी भाऊजी आकाशचं गुणगान गात असतेस ग, त्याने माझं इतकं सगळं नुकसान केलं तरीसुद्धा. मानसी म्हणते, हे बघ अथर्व, तुझ्या मनामध्ये इतका राग असणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे मला कळतच नाही आहे की तू भाऊजींच्याबद्दल इतका राग मनामध्ये कधी ठेवून बसलास. अरे असं करू नको, होलिका दहनाच्या दिवसाच्या निमित्ताने का होईना तू तुझ्या मनातला राग आता काढून टाक. मनातला राग काढून या सगळ्यामध्ये तू आता नव्याने सुरुवात कर, असं म्हणत आता इकडे अथर्वला ती सांगत असते, होलिका दहनाला आपण काय करतो? होलिका दहनाला आपण दरवेळेला हेच तर करत आलोत ना की प्रत्येक वेळेला होलिका दहनामध्ये चुकीच्या गोष्टींचं आता आपण आत्मदहन करतो आणि नवीन गोष्टी या सगळ्यामध्ये आत्मसात करतो. तू सुद्धा तेच कर. अथर्व म्हणतो, तुझे उपदेशाचे बोल बंद कर. माझ्या बाबतीत ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्यानंतर मी विसरू नाही शकत की माझ्यावरती कसे आरोप करण्यात आले. तू हे बघून ठेव, उद्या जर कमी जास्त झालं तर तुला सांगता येईल, असं म्हणत रागारागात अथर्व तिकडून निघून जातो. हे सगळं आता ऐकत असते कपटी रागिणी आणि ती विचार करते, अरे वा, दोन भावांच्या मध्ये आता चांगलीच फूट पडली. या पडलेल्या फुटीचा मला फायदा घेतलाच पाहिजे. काहीही झालं तरी या दोन भावांना एकमेकांपासून वेगळं केल्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही आहे. हे जे काही याच्या डोक्यात चाललंय ना याला खतपाणी घालून मला या सगळ्यामध्ये या दोघांनाही पूर्णपणे वेगळं करायलाच पाहिजे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता या दोघांना वेगळं करण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरायचं ठरवते. आणि त्यानंतर तिच्या डोक्यात युक्ती येते. तिच्या डोक्यात युक्ती आल्यावर ती स्वतःच्याच मुलाचा आत्मविश्वास खच्चीकरण होते हे तिला कळत नसतं. एक मुलगा गमावलाय, एका मुलाचा असा आत्मविश्वास आपण खच्चीकरण करतोय आणि कशासाठी, तर दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी. ती इकडे आता दुसऱ्या दिवशी भूमी ज्या वेळेला गुरुजींनी सांगितलेलं असतं की होलिका दहन करताना हा नारळ आता या सगळ्यामध्ये अर्पण करायचा. मग आता भूमी तो नारळ घेण्यासाठी आई योगेश्वरीच्या इथे येते. आई योगेश्वरीच्या इथे आल्यावरती भूमी आता सांगायला लागते. भूमी सांगायला लागते, तुला आई म्हणणारे खूप लोक आहेत, तुला आई म्हणणाऱ्या लोकांची कमतरता नाही आहे, पण या सगळ्यामध्ये मला आई म्हणणारं फक्त आणि फक्त एक बाळ मला हवंय. मला एक बाळ आई म्हणणारं पाहिजे. ते सुख तू माझ्याकडून हिरावून घेतलंस, हे सुख तू माझ्याकडून हिरावून घेऊन मला या सगळ्यामध्ये आता तू परक पोरकं केलंस, त्यामुळे हे सुख तू मला परत द्यावंस असं मला सतत वाटते. तू या सगळ्यामध्ये आता तू मला हे सुख माझ्या पदरात घाल आणि हे सुख पदरात घालून मला माझ्या आईपणाचं सुख पुन्हा परत हवे, असं म्हटल्यावर ती भूमी त्या देवी आईकडे जे मागते तेच आकाश मागत असतो. आकाश सांगायला लागतो, आजपर्यंत माझ्या भूमीसाठी मी जे काही मागितलंय ते सगळं सगळं तू मला दिलेलं आहेस, यापुढे सुद्धा आता हे सगळं सुख तू मला परत देशील. आकाश सांगत असतो, भूमीला एक बाळाचं सुख पाहिजे फक्त. या सगळ्यामध्ये भूमीला तिच्या बाळाचं सुख मिळवून देण्यासाठी देवी आई तू प्रयत्न कर. काहीही झालं तरी माझी भूमी तुझ्याकडून फार काही अपेक्षा करत नाही आहे. तिला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त बाळाचं सुख हवे आणि ते सुख देण्यासाठी असमर्थ ठरलोय मी. मी बाळाचं सुख तिला नाही देऊ शकत आहे, त्यामुळे काहीही झालं ना तरी तू माझ्या भूमीला ते सुख दे, भूमीच्या पदरामध्ये बाळ टाक, असं म्हटल्यावरती आता इकडे दोघंजणं देवी आईची प्रार्थना करत असतात आणि देवी आईला या सगळ्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतात की आमचं बाळ आम्हाला परत दे. हे सगळं चालू असताना आता इकडे भूमीला ते नारळ अर्पण करण्याची वेळ येते आणि भूमी आता ते नारळ घेऊन देवी आईला अर्पण करायला निघते. पण त्याच वेळेला भूमी गडबडते, भूमी थांबते. भूमी थांबून तिकडून आता विचार करायला लागते आणि तो नारळ हातातला हातातच राहतो. ज्या वेळेला भूमीच्या हातातला नारळ हातामध्येच राहतो त्यावेळेला आता रागिणी विचार करते, अरे बापरे, म्हणजे हिने या सगळ्यामध्ये आता हे केलं असेल का, हिने पाहिलं असेल का, हिने ओळखलं असेल का, पण हा नारळ तर सेम टू सेम होता, मग ही ओळखण्याची काय गरज, हिला कसं काय ओळखू येईल, नाही नाही हिला नसेल ओळखू आलं असं म्हणत आता इकडे रागिणी गप्प बसते. त्यावरती आजी म्हणते, भूमी काय झालं, तू हा नारळ का हातामध्येच ठेवलास, हा नारळ का नाही अर्पण करत आहेस होळीला? यावरती भूमी थोडी मिनटं थांबते आणि काहीतरी विचार करते आणि तो नारळ ती उचलते. ज्यावेळेला तो नारळ उचलते आणि मग तो घेऊन होलिका दहन करण्यासाठी ती येते. ज्यावेळेला होलिका दहन करण्यासाठी ती नारळ घेऊन येते आणि त्याच वेळेला इकडे आता होलिका दहनासाठी होलिका मांडलेलीच नसते. मग आकाश इकडे सांगायला लागतो, काय चाललंय हे, म्हणजे राजा काका अरे होलिका दहनाचं हे कुठे आहे सगळं? यावरती राजा काका म्हणतात, अरे होळी आजची लावलीच गेली नाही. यावरती मग आता रागिणी तिकडे येते. आकाश म्हणतो, काय झालं हे सगळं? राजा काका काहीच बोलत नाहीत. भूमी तिकडे येते आणि काय झालं म्हणजे होळी का मांडली गेली नाही? यावरती आता इकडे सांगायला लागतात राजा काका, अरे अथर्वला लाकडं आणण्याचं काम दिलं होतं ना. यावरती आता अथर्व म्हणतो, हो मी तर लाकडं आणली होती. राजा काका म्हणतात, हो अथर्वने लाकडं आणली, पण काय माहिती कशी काय ती सगळी लाकडं ओली झाली. मग तिकडे रागिणी येते, ती लाकडं अशा पद्धतीने पाहायला लागते आणि आता ती सांगायला लागते, म्हणजे लाकडं आणली म्हणजे काय झालं, ओली कशी झाली? यावरती अथर्व म्हणतो, पण काल तर मी ज्या वेळेला लाकडं आणली होती ना त्यावेळेला लाकडं सगळी व्यवस्थित होती, मग आत्ता कुठे गेली ही लाकडं, अशी ओली कशी काय झाली? मनू तुला मी दाखवलं होतं ना की मी लाकडं आणलेत म्हणून, असं म्हटल्यावरती लगेचच मनू सांगते, हो की मी बघितली होती काल लाकडं पूर्णपणे आता हे होती, म्हणजे लाकडं पूर्णपणे सुकी होती. यावरती अथर्व म्हणतो, हो मी मुद्दामच मनूला बोलवलं होतं. यावरती राजा काका म्हणतात, हो मग लाकडं ओली कशी काय झाली, लाकडं ओली कशी झाली, ओली कशी झाली, हे सगळं आता विचार करत असताना इकडे रागिणीचं आपल्याला कारस्थान दाखवलं जातं. आपल्याच मुलाला कशा पद्धतीने डिमोटिवेट तिने केलेलं असतं. ज्या वेळेला तिने आता मानसी आणि अथर्व यांचं रागारागातलं बोलणं ऐकलेलं असतं त्यावेळेला जाऊन रागिणीने लाकडांच्या इथे पाणी चालू केलेलं असतं आणि आता या सगळ्यामध्ये ला पाणी चालू केल्यावरती ते सगळी लाकडं ओली झालेली असतात. रागिणीने आपल्याच मुलाने आणलेली लाकडं ओली करून सगळ्यांच्या समोर त्याचं खच्चीकरण करण्याचं अचूक काम केलेलं असतं. कशासाठी, तर या घरातली आपली जागा, आपली स्थान हे नीट ठेवण्यासाठी. मग एक तर मुलगा गेलाय, दुसऱ्या मुलाला काहीही झालं तरी तिला काय फरक, तिचा बदला महत्त्वाचा. आणि त्यानंतर तिने ते पाणी ओलं करून सगळे लाकडं ओली केलेली असतात.
या सगळ्यामध्ये आता अथर्व सांगायला लागतो, कदाचित मी काल गार्डनमध्ये ती लाकडं ठेवली होती ना, तर तिकडं पाण्याचा पाईप चालू झाला असेल कदाचित, आणि त्यामुळे कदाचित ही लाकडं ओली झाली असतील. मग रागिणी चिडण्याची ॲक्टिंग करते, पण तुला साधी गोष्ट कळत नाही, आजचा होलिका दहनाचा किती मोठा प्रोग्राम आहे, आकाशभूमीला तो नारळ व्हायचा आहे आणि तू काय असं केलंस, तू का असं केलंस, तुला इतका हलगर्जीपणा करून चालेल का, एक काम सोपवलं तर ते सुद्धा नीट करता येत नाही. यावरती अथर्व म्हणतो, तुम्ही बोला, मलाच बोला, प्रत्येक वेळेला काही झालं की तुम्ही माझ्यावरतीच येता, प्रत्येक वेळेला काही झालं की अथर्वची चुकी. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, नाही रे अथर्व, तुला कोणीही दोष देत नाही आहे, तू स्वतःला उगाचच दोष देऊ नको. असं म्हटल्यावरती अथर्व म्हणतो, मग काय, मी काय केलं तरी मलाच बोलणार. आकाश म्हणतो, राहू दे, हे सगळं जाऊ दे, झाल्या गोल्या गोष्टी आता विसरून जाऊया आणि तू एक काम कर, तू ना वेगळी लाकडं मागव बरं, नवीन लाकडं मागव. असं म्हणत आकाश आता नवीन लाकडं मागवण्यासाठी अथर्वला सांगत असतो. अथर्व फोन करतो. फोन करून अथर्व सांगतो की मला लाकडांचा सेट हवा आहे. त्यावरती त्या फोनवरती त्याला समजतं की आत्ता तर इतक्या उशिरा लाकडं मिळणार नाहीत, या लाकडांची आधी ऑर्डर द्यायला लागते. रागिणी म्हणते, बघितलं, आता आपलं होलिकाच होणार नाही. रागिणीचा हाच हेतू असतो की होलिका दहन व्हायला नको, नारळ अर्पण व्हायला नको, गुरुजींची भविष्यवाणी खरी व्हायला नको, हे सगळं सगळं तिच्या मनात चालू असतं. त्यामुळे आता ती या सगळ्यामध्ये हे होऊच देणार नसते. पण त्याच वेळेला एक ट्रक येतो, ट्रकमधून माणूस तो बाहेर पडतो. तो माणूस बाहेर पडून सांगायला लागतो, मी लाकडं घेऊन आले. त्यावरती आकाश म्हणतो, कुणी पाठवली ही लाकडं? त्यावरती पाठोपाठ पारितोष आलेला असतो आणि पारितोष सांगायला लागतो, मी ही लाकडं घेऊन आले. यावरती आकाश त्याला म्हणतो, पारितोष आज तर तू आलेला आहेस, बरं झालं. यावरती भूमी म्हणते, पारितोष उद्यासुद्धा बाळाला आणि अमोलीला घेऊन ये ना होळी साजरी करायला. पारितोष तिला प्रॉमिस देतो. दुसऱ्या दिवशी पारितोष आपलं प्रॉमिस पूर्ण करायला होळीच्या दिवशी बाळाला घेऊन येतो. भूमीच्या दारावरची बेल वाजवतो. बेल वाजवल्यावरती आता इकडे भूमी दार उघडते आणि धावत पळत अमोली आणि बाळाला रिसीव्ह करायला येते. भूमी दारापाशी आता इकडे गाडीपाशी बाळाला रिसीव्ह करायला येते आणि लगेचच ती बाळाला आपल्या हातात घ्यायला लागते. पण अमोली घाबरते. अमोलीचं यावेळेचं वागणं आता बघून भूमीला आता खूपच वाईट वाटतं. अमोली तिच्या जागी बरोबर असते, भूमी तिच्या जागी बरोबर असते. दोघीजणी या सगळ्यामध्ये आपल्या आपल्या जागी जरी बरोबर असल्या तरी बाळ भूमीचं हे सत्य होलिकेला कसं समोर येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.